ध्यान अतिशय सुंदर झालं. अगदी पावलापासून प्रत्येक ठिकाणी सर्व रंग आणि सगळं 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 जाणवत होतं. प्रत्येक ठिकाणचा रंग, प्रत्येक चक्राची ऊर्जा अतिशय उत्तम जाणवली. आणि आज्ञाचक्रावरती गेल्यानंतर मला दोन सुंदर पक्षी दिसले आणि हनुमंताचं बालरूप चेहरा दिसला मला. अतिशय उत्तम उत्तम ध्यान झालं. खूप खूप धन्यवाद अनघाताई आणि कोटी कोटी प्रणाम.
छान ध्यान झालं. आणि तुम्ही तुम्ही परीक्षेत पास झाले असे मी म्हणते, कारण खरंच खूपच ऊर्जा येत होती प्रत्येक ह्याच्यामुळे. म्हणजे प्रत्येक तुम्ही काय नावं घेत होतं ना, ते ओंकाराच्या बरोबर ती प्रत्येक ऊर्जा आत येते, मला हे जाणवत होतं. खूप छान. आणि मला ना ते ते असे फिरताना दिसतात बालरूपामध्ये. पर्वत हातावर घेतलाय मग आणि ते फिरताय असं मला खूप जाणवत होतं प्रत्येक चक्रावरती. खूप छान ध्यान झालं. आणि ना ईशान चक्रावरती मला ते ते असे उभे आणि राम आणि सीतेला नमस्कार करताय असं जाणवलं. मी त्यांना नमस्कार करते मारुतीरायांना असं जाणवलं. खूप छान ध्यान झालं. धन्यवाद, धन्यवाद.
हा, नमस्कार ताई. नेहमीप्रमाणे आजचं ध्यानही खूप छान झालं. आमचा दिवस तुमच्या ध्यानाने खूपच चांगला जातो आणि आम्हाला दिवसभर मारुती राया शं राम रामाची कृपा जाणवते. धन्यवाद ताई.
एक निशाची आठवण आज आली. निशा आहे की नाही मला माहिती नाही. निशाने हे इतकं सुंदर पोस्टर तयार केलं होतं. काल रात्रीची गोष्ट सांगते. काल निशा आहे इथे दीपाली?
आहे आहे ताई.
हा निशा. हा, काल रात्रीची गोष्ट सांगते. म्हटलं निशा तर आता यावेळेला कदाचित आपल्या दिवसभराचं काम करून झोपली असेल. आता तिला कुठून उठवायचं. आणि रोहिणीताई मी दोघी खोकत होतो इतकं की दोन शब्दही एकमेकींशी नीट बोलू शकत नव्हतो. म्हटलं हो ताई, मी कुणाशी बोलू शकत नाही. आता तर नवरात्र सुरू होईल, म्हणजे ही आपली क्रिया चाळीस दिवसाची आणि मग या गुप्तविधी पण आपल्यापर्यंत पोहोचवायची आहे. ही सगळी गोष्ट आपल्यातच असून काय हे नाही ना, सगळ्यांना कळायला हवं. तर आपण पोस्टर एक तयार करूया. रात्री त्यांना पाठवलं, त्यांनी रात्री ते तयार केलं, पण ते निशापर्यंत नाही आलं. पण मला निशाची खूप आठवण येत होती.
म्हटलं एक पवनसुत आहे नुसतं पोस्टर निशापर्यंत आलं आणि निशाला अलगद त्या आजारातून आणि मारुतीरायांनी आज बोलून घेतलं. आता माझं तोंड भारी झालं, आता बोलता येत नाही. तर एकदम छान झाली. त्यांच्या कृपेशिवाय काही होत नाही. सगळ्यांना ही अनुभूती येते. धन्यवाद. जय श्रीराम. उद्या भेटूया पुन्हा एकदा. इथेच थांबते.
जय श्रीराम. जय श्रीराम.